मित्रांनो नमस्कार, आज आपण बनवणार आहोत masaledar vang. छान असं masaledar vang. चला आपण आता जाऊया रेसिपीकडे. मित्रांनो आता आपण घेतलेलं आहे रेसिपी. रेसिपीमध्ये बघू शकता दोन टोमॅटो, दोन कांदे, आलं, आलं लसणाची पेस्ट करणार आहोत आणि खोबरं, खोबरे आता किसून घेणार आहोत मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, बघू शकता आपण कांदा भाजून घेतलेला आहे, त्या पद त्याच पद्धतीबरोबर टोमॅटो पण भाजून घेतलेला आहे, खोबऱ्याचा किस करून तो पण भाजून घेतलेला आहे मित्रांनो. आणि हे आलं आणि लसणाची पेस्ट केलेली आहे मित्रांनो. मित्रांनो हे सगळं भाजलेलं जे आहे आपले कांदा म्हणा, टोमॅटो म्हणा किंवा खोबरं म्हणा, हे सगळ्यांची पेस्ट म्हणजे पेस्ट केलेली आहे. आता त्याची आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्रेव्ही करून घेऊया मस्त एक सगळे मिश्रण एकसोबत अशी ग्रेव्ही करूया. ठीक आहे, आता हे कांदा आपण टाकलेला आहे, आता टॅमॅटो टाकायचा आहे मित्रांनो. छान असं मिश्रण ग्रेव्ही तयार होईल. तर मित्रांनो आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. मित्रांनो आता आपण हे मिक्सरला बारीक करून आता वाटीमध्ये काढून घेऊया. आता हे टमाटा आणि कांद्याची ग्रेव्ही झाली मित्रांनो. आता त्याच्यानंतर खोबरं खोबऱ्याची ग्रेव्ही करूया मित्रांनो. तर मित्रांनो आता हे खोबरं पण मिक्सरच्या भांड्यामध्ये याचीसुद्धा ग्रेव्ही बनवायची आपल्याला. मित्रांनो सेपरेट सेपरेट ग्रेव्ही बनवायची, जेणेकरून ते भाजण्या भाजायला सोपं जातं आणि झणझणीत असं आपलं छान भाजी होऊ शकते. चल, तर मिक्सरचं आपलं काम झाल्यामुळे बटन बंद करून ठेवलं आहे. तर बघू शकता आपले हे ग्रेव्ही तयार झालेली आहे खोबऱ्याची, ती पण काढून घेऊया. मित्रांनो आता ह्या खोबऱ्याची ग्रेव्ही, आलं लसूण पेस्टची ग्रेव्ही आणि टमाटा आणि कांद्याची ग्रेव्ही, ह्या तिन्ही ग्रेव्ही आपण मित्रांनो एकत्र करणार आहे. कारण आता आपल्याला ह्या वांग्यामध्ये जे आहे ना, ह्या वांग्यामध्ये चिरून हे मसाला भरणार आहोत मित्रांनो आपण. चला तर मित्रांनो, आपल्या तिन्ही ग्रेव्ही एकत्र केलेल्या आहेत आपण. आता याच्यामध्ये आपला जो घरगुती मसाला, मीठ वगैरे ते टाकूयात. आपला हा मसाला डबा, याच्यामध्ये बघा चवीनुसार मीठ टाकूया. त्याच्यानंतर काळा मसाला जो आपण घरी बनवतो तो काळा मसाला, ठीक आहे मित्रांनो. आणि हळद, हळदीचं पण प्रमाण मित्रांनो जास्त नाही टाकायचं. मित्रांनो, आपला हा मसाला मिक्स झालेला आहे, तोपर्यंत एक जीव तोपर्यंत आपण वांगी चिरून घेऊया. मित्रांनो, आता वांग चिरूया आपण. आपल्याला याच्यामध्ये मसाला भरायचा आहे. जास्त सवय नाही मित्रांनो मला वांग चिरण्याची, पण आता आपल्याला व्हिडिओ ब्लॉग बनवायचे आहेत वेगवेगळे, तुम्हाला पण ते शिकण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी मीही उत्सुक आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला हे स फास्टमध्ये शिकावे लागेल की पटपट पटपट पट झालं पाहिजे, कारण व्हिडिओ आपला हा खूप मोठा होतोय. त्याच्यामुळं फास्ट जेवढं करण्याचा प्रयत्न करायचा आहे तेवढं कर करेन मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, आता हे आपण एकत्र करून घेऊया पूर्ण सगळं मसाला. याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ, आपला घरचा मग घरगुती मसाला वगैरे टाकलेला आहे मित्रांनो. आता याची पूर्णपणे पेस्ट बनवायची. तर मित्रांनो, आपलं पेस्ट हे पूर्णपणे मिक्स झालेले आहे. आता आपण वांगं घेऊया. वांगं मित्रांनो बघा चार फोडी करायच्या, म्हणजे बरोबर त्याच्यामध्ये आपला हा मसाला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. आपण लहानपणी जसं पेरू कापून त्याच्यामध्ये शाळेत असताना घ्यायचो ना, सेम तसंच मित्रांनो करायचं, जास्त काही वेगळं काही नाही आहे. पेरूमध्ये आपण चटणी आणि मीठ कसे भरायचो लहानपणी शाळेमध्ये, सेम तसंच आहे मित्रांनो. बघू शकता हे असं हे भरताना मित्रांनो शाळेतली आठवण आली मला. मित्रांनो, सगळी वांगे आपली भरून झालेली आहेत. चला आता मित्रांनो, आता आपण वांगे भरून झालेले आहेत, आता आपली फोडणीची तयारी करूया. आता आपण कढईमध्ये करू शकलो असतो, पण आपण कुकरमध्ये करूया, कारण फास्ट उरकायचं आहे. तर मी सगळ्यात आधी दोन चमचे तेल ओतून घेतो.
तेल ओतलेलं आहे मित्रांनो आणि आता गॅस चालू करतो. तर मित्रांनो, तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण फोडणी देण्यासाठी हा टेचलेला लसूण, कढीपत्ता आणि मसाला डब्यामधील जिरी आणि मोहरी हे दोन हे फोडणीसाठी आपण वापरणार आहोत मित्रांनो. चला मित्रांनो, अजून तरी तेल गरम झालेलं दिसत नाही आहे, एक एक अर्धा मिनटं लागेल. चला मित्रांनो, तेल गरम तेल गरम झालेलं आहे, आता आपण फोडणी देऊया. लसूण, कढीपत्ता. तर मित्रांनो, चांगले फोडणी अशी तडतड तडतडली आपली. आता याच्यामध्ये आपण वांगे भरून जे शिल्लक राहिलेला मसाला आहे तो टाकून घेऊया. मित्रांनो, आता मसाला टाकून झालेला आहे, आता आपण वांगे टाकूया. आणि हा शिल्लक राहिलेला मसाला सुद्धा मित्रांनो थोडंसं पाणी ओतायचं याच्यामध्ये आणि हा सुद्धा ओतून घ्यायचा आहे. आणि हे सगळं मिश्रण मित्रांनो एकदा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हलवून घ्यायचं आहे, कारण एका बाजूला मसाले व एका बाजूला वांगे जाऊ नये यासाठी. तर मित्रांनो, आता हे सगळं मिश्रण हलवून घ्यायचं एकदा आणि आपली भाजी तयार. बघू शकता मित्रांनो, आता आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. कुकरला मित्रांनो आता आपण झाकण लावूया आणि मोजून पाच मिनिटात आपली भाजी खाण्यासाठी तयार असेल.